Thank you D J master. चांगलं संगीत त्यांच्या माध्यमातून सकाळपासून पाहायला मिळत आहेत. बॉलिंग ट्रॅक वरती गोलंदाज पाचवा षटक घेऊन येतो गोलंदाज जय. जय ज्या गोलंदाजांना पहिल्या स्पेल मध्ये फक्त आणि फक्त चार धावा खर्च केलं होत्या आणि पूर्णपणे मॅच मध्ये टर्न केलं होतं. काय क्रिकेट याचं तर नाव क्रिकेट आहे मित्रांनो. पहिल्या दोन षटकामध्ये धावफलक अतिशय वेगाने पुढे जात होतं, परंतु तिसऱ्या आणि चौथ्या षटकामध्ये जय आणि रोनकने केलेली गोलंदाजी पूर्णपणे तलोजा मजकूर संघाला या मॅच मध्ये निर्माण पकड निर्माण करून दिली आहे. सहा चेंडू तीसची गरज आणि पहिला चेंडू पडल्यानंतर टेक ऑफ झाला. गुडलाईन स्पोर्ट वरती चेंडू अडलला आणि सरळ यष्टी रक्षकाच्या हातामध्ये निर्धाव चेंडू येत असताना पाहिल्यानं मला पाच चेंडू पाच षटकारांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी टीम ओवेस संघाला. पाच चेंडू पाच षटकार ठोकेल का, इतिहास रचेल का फलंदाज, हा प्रश्नचिन्ह इथनं उभा झालाय. पुढचा चेंडू गोलंदाज जय. चेंडू पडल्यानंतर पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. आता मात्र पूर्णपणे मॅच मध्ये इंटर झाली टीम तलोजा मजकूर संघ. जयनं केलेली गोलंदाजी पूर्णपणे मॅच मध्ये पकड निर्माण करून गेली आहे. नेक्स्ट मॅच एका बाजूला किरिवली संघ असेल आणि त्यांना फाईट करेल राजा राणी गोट संघ. दोघांना विनंती असेल आपण त्वरित मैदानाच्या आतमध्ये उतरायच्या. आज कोणताही विलंब करू नका, कारण की आज स्पर्धा थोडीशी लेट सुरू झाली आहे. त्यामुळे सर्व संघांना विनंती असेल आपण आपण सहकार्य करा, कारण की संध्याकाळच्या सत्रामध्ये बॅटलाईटला सामोरे जावं लागेल. यावेळी शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न आणि चेंडू पडल्यानंतर येतोय हा निर्धाव चेंडू. आता मात्र चांगली गोलंदाजी. गोलंदाज साहेबचा विचार केला ना, पहिल्या चेंडूवरती षटकार ठोकला होता ज्या फलंदाजानं, तोच फलंदाज सहा चेंडू निर्धाव खेळत असताना पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. याचंच तर नाव मित्रांनो क्रिकेट आहे. पहिल्या चेंडूवरती ज्या फलंदाजानं षटकार ठोकला तो फलंदाज सात चेंडू निर्धाव खेळत असताना पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. चांगली गोलंदाजी. गोलंदाजी एकदा जयसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण ज्या गोलंदाजांना पूर्णपणे मॅच मध्ये पकड निर्माण करून दिली आहे टीम तलोजा संघाला, तो गोलंदाज बॉलिंग ट्रॅक वरती गोलंदाजी करतोय. औपचारिकता इथनं मात्र बाकी असेल. पुन्हा एकदा त्याच लेंथ आणि लाईन वरती गोलंदाजी, सातत्यानं त्या लेंथ आणि लाईन वरती गोलंदाजी केली जाते. गोलंदाज जयच्या माध्यमातून निर्धाव षटक येईल का या स्पर्धेतील?
एक पण रन नाही गेली नाही होता.
ना रनआउट यायचं नाही देताना बॉलर
हम्म.
व्यवस्थित
हम्म.
हा, तर आमचे हरिश्चंद्र पाटील जयचे पिताश्री देखील मॅचचा आनंद घेतात, त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत.
या स्पर्धेतील निर्धाव षटक येईल का पहिला? येस, आणि या स्पर्धेतील पहिला निर्धाव षटक फेकत असताना बाजून गोलंदाज जयसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन होत्या. ज्या जयने मात्र पहिल्या षटकामध्ये फक्त चार धाव खर्च केल्या, दुसऱ्या षटकामध्ये निर्धाव षटक फेकलं आणि या मॅचचा मॅन ऑफ the match पुरस्कार जातोय तो म्हणजे गोलंदाजी करत असताना दोन षटकामध्ये फक्त आणि फक्त चार धावा खर्च करत एक सफलता त्याच्या नावावरती राहिली. तो ठरतो या मॅचचा man of the match Jay.
क्या बात आहे, जबरदस्त उल्लेखनीय कामगिरी केली. तर याच दरम्यान क्रिकेटला भगवंत आणि धर्म मानणारे व्यक्तिमत्व वामन शेठ धुमाल काकांना मी विनंती करीन, काका व्यासपीठावरती या. आमचे पिताजी आपल्याला बोलत आहेत, इन्व्हाइट करतात.